नमस्कार, मी मुकुंद फुलचंद दुर्गुडे, अ, गाव सरडेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी असून हा बोर साधारणतः मी चार डिसेंबर दोन हजार तेवीसला घेतलेला होता. त्या बोरची खोली आहे साधारणतः सातशे फूट. सुरुवातीला मला पाणी भरपूर लागून सुद्धा एक साधारणतः <coughs> पंधरा ते वीस दिवसानंतर माझ्या ह्या बोरची जी पाणी बाहेर येण्याची जी कॅपॅसिटी होती ती साधारणतः हा पाईप भरून पूर्ण एक अर्धा तासच चालायचा आणि अ, त्यानंतर अर्ध्या तासानंतर की जे पुढले जे लाईट जायचे स- साधारणतः आठ तास असतात, त्यापैकी एक अर्धा तास चालायचा, बाकीचे साडेसात हा एक साधारणतः अर्धा इंचापर्यंतच पाणी बाहेर यायचं. मग खूप अ, थोडं म्हणजे अ, <coughs> असा विचार केला की पाणी तर भरपूर लागलं आहे किंवा आता म्हणजे आपल्या बोरला पाणी तर कमी का येतं आहे, या गोष्टीचा थोडासा म्हणजे विचार केल्यानंतर मग यूट्यूबवरती की बाबा का नेमकं असं होतं आहे किंवा असं, त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं किंवा एक यूट्यूबला मला एक व्हिडिओ मिळाला की जे की आपले ए बी पी माझाचे जे आपले धाराशिवचे अ, राहुल कुलकर्णी सर म्हणून जे आहेत, त्यांनी Vishal Bagale सरांची जी मुलाखत घेतलेली होती आणि जे की नितीन गडकरी साहेबांचे जे काय बोरचे रिझल्ट वगैरे त्यांनी दाखवले होते आणि सोलापूर जिल्ह्यातली जिल्ह्यातीलच एका शेतकऱ्याचा लाईव्ह डेमो त्यांनी दाखवला होता. त्याच्यावरती मी असं ठरवलं की बाबा आता आपणही थोडंसं म्हणजे अ, प्रयत्न करणं तर गरजेचं आहे. खर्च आपण एखादा आता दुसरा जर बोर पाडायचा म्हणलं तर मला परत लाख एक रुपये खर्च आला असता. त्यापेक्षा मी काय विचार केला की साधारणतः सात ते अ, दहा साडेदहा हजार रुपयेपर्यंत खर्च येतो. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांना जी काय बोरची रियालिटी आहे की बाबा माझा बोर साधारणतः अर्धा तास फुल दोन इंची पाईप भरून चालतो, त्यानंतर एक अर्धा इंचाची एक एकच धार छोटीशी लागते, तर काय करता येईल. मग त्यांनी पूर्ण कंडिशन समजून घेतली आणि त्यांनी विश्वास दिला की बाबा चालू बोरला आमचा शंभर टक्के रेशो आहे की म्हणजे रिझल्टचा जो म्हणजे भाग आहे तो शंभर टक्के आमचा रिझल्ट आहे. साधारणतः पन्नास टक्के वाढ होईल असं सांगितलं होतं, पण मी तर म्हणेन आत्ता हा आपल्यासमोर बोर चालू आहे, तर ह्या बोरची साधारणतः दुपटीनं व- वाढ माझ्या तर शंभर टक्के झालेली आहे. आणि आज हा बोर चालू ट्रीटमेंट माझे अं, गेल्या शुक्रवारी केलेला आहे. <clears throat> आज आहे गुरुवार, म्हणजे साधारणतः सात दिवस झाले ट्रीटमेंट करून. ट्रीटमेंट केल्यानंतर दोन दिवस बोर बंद ठेवायला सांगितला होता. दोन दिवसानंतर परत तीन तीन तास चालू ठेवला. जी काय झऱ्यामधली सुरुवातीची पा गढूळ पाणी वगैरे येणं हे सुरुवातीला एक दहा मिनटापर्यंत चालतं आणि त्याच्यानंतर काल दोन दिवसापासून तर माझ्या असं निदर्शनात आलं की सकाळी आठला लाईट आलेली की दुपारी चार वाजेपर्यंत लाईट जाईपर्यंत माझा जो बोर आहे तो ही लेवल सोडत म्हणजे अजिबात सोडत नाही. तर त्याच्यामुळं यांच्या ट्रीटमेंटमुळं मी खूप समाधानी आहे आणि एक प्रकारचं मला की बाबा अ, बोरचं जे काय म्हणजे पाणी कमी झालं आहे किंवा असं वाटत होतं की आपण विनाकारण खर्च करून आत्ता हे झालो आहे, पण आता याच्यामध्ये ट्रीटमेंट केल्यानंतर असं वाटतं की आता आपण परत एकदा सक्सेस झालो आहे आणि शंभर टक्के रिझल्ट एकदम मला चांगला आलेला आहे. धन्यवाद.